उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या बैठकीत प्रणिती शिंदे यांना विजयी करण्याचा निर्धार. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या बैठकीत महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या राज्य कार्यकारिणीची बैठक गुरुवार दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता कामगार सेना कार्यालय, पद्मशाली चौक येथे विष्णू कारमपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सदर बैठकीत सर्व पदाधिकारी एकमताने सोलापूरसह महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर सोलापूर लोकसभा निवडणूक उमेदवार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्यासाठी सक्रिय कामकाज करण्याचाही निर्णय घेण्यात आला. बैठकीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व त्यांचे सरकार संपूर्ण देशातील कामगारांना देशोधडीला लावले आहेत. अशा कामगार विरोधी व भांडवलधारकांचा रक्षक आणि खोटी गॅरंटी देणाऱ्या पंतप्रधानाला त्वरित रोखण्याची अत्यंत गरज आहे, अन्यथा कामगार हे नावच पुसले जाणार आहे. म्हणून रात्रीचे दिवस करून प्रणिती शिंदे यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले आणि पंधरा एप्रिल रोजी कामगार सेनेची निवडणूक प्रचार कामकाजाचा आराखडा व व्यूहरचना आखण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली आहे, अशीही माहिती सर्व पदाधिकाऱ्यांना दिली. सदर बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रचाराबाबत अनेक सूचना मांडल्या. बैठकीचे प्रास्ताविक विठ्ठल कुराडकर यांनी केले, तर आभार कामगार सेना प्रसिद्धी प्रमुख रेखा अडकी यांनी मानले. सदर बैठकीत लक्ष्मीबाई इप्पा, मीराबाई लच्छुवाले, शोभा पोला, यमुना पिस्का, सुनंदा कुसूरकर, प्रियंका कुसूरकर, प्रशांत जक्का, विजय निली, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, आप्पा चिलवेरी, शुभम कारमपुरी, लक्ष्मीकांत कोंडम, शरणप्पा जगले, दत्तूबाई गंजी, स्नेहा सग्गम, प्रसाद जगताप, रेणुका यरगुंटला, रुक्मिणी बोडा, कौशल्या कुसूरकर, नागमणी मामड्याल, लक्ष्मीबाई गोरंट्याल, अरुणा गोने, भारताबाई सामलेटी यांच्यासह विडी यंत्रमाग व असंघटित कामगार प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित महाराष्ट्र कामगार सेनेची पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये महिला पदाधिकारी, कामगार प्रतिनिधी, बीडी, यंत्रमाग, असंघटित बांधकाम कामगार या सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामगार सेनेचा पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना राहील असा निर्णय घेण्यात आला. प्रामुख्याने सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजेच काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून कसा आणता येईल यासाठी आमच्या या कामगार सेनेचे दोन दिवसानंतर एक बैठक होणार आहे. त्याच्यामध्ये रणनीती ठरणार, प्रोग्राम ठरणार. मग त्यामध्ये पदयात्रा आला, होम कॅन्व्हसिंग आलं, मेळावा आला, कामगार कारखान्या कारखान्यात जाऊन कामगारांना भेटीगाठी, त्याचबरोबर प्रबोधन करणे आलं. त्यात त्याचबरोबर आमच्या महिला कामगारांनी घरोघरी जाऊन महिलांना समजून सांगणार आहेत की हे मोदी सरकार कशा प्रकारे कामगारांना बर्बाद केलं आहे. विशेष करून बिडी कामगारांचे जे शासकीय मदत किंवा शासकीय योजना होत्या त्या संपूर्णपणे रद्द केलेल्या आहेत. धूम्रपान कायद्याच्या माध्यमातून या बिडी कामगारला उद्ध्वस्त करून टाकलं आहे. अशा मोदीला आपण मतदान करायचं का असा सवाल काही पदाधिकाऱ्यांनी केलं. आणि त्याचबरोबर यंत्रमाग उद्योग पूर्णपणे संपलेला आहे, बांधकाम कामगार बेवारस झालेला आहे. अशा अनेक समस्या आणि कामगारांच्या बाजूने असलेले चोवीस कायदे, त्यापैकी एकवीस कायदे रद्द करून फक्त तीन कायदे शिल्लक ठेवले, ते देखील मालकाला उपयोगी होईल अशा प्रकारचं कायदे त्यांनी केलेले आहे. म्हणून कामगारांमध्ये फार मोठं कामगारांचा कर्दन काळ म्हणलं तरीसुद्धा, मोदीला म्हणलं तरीसुद्धा आपल्याला काही वाईट वाटणार नाही, अशी परिस्थिती महिलांनी बोलून दाखवली. म्हणून आजच्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना आणि महिला पदाधिकारी, सर्व कामगारांना, कामगार प्रतिनिधींना हा एक निर्णय घेतला. सोलापुरामध्ये ज्याप्रमाणे प्रणितीताई शिंदे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न आपण करणारच आहोत, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस उमेदवारांना महाराष्ट्र कामगार सेनेचा पाठिंब्यानं किंवा सक्रिय पाठिंब्यानं किंवा सक्रिय काम करून निवडून आणण्याचा या निर्धार या बैठकीत घेण्यात आला. आणि कामगारांनी देखील आता कामाला लागले आहेत आणि काम मोदीला घरी पाठवल्याशिवाय, मोदीला तडीपार केल्याशिवाय किंवा हद्दपार केल्याशिवाय थांबणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.